आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, भोकरदन तालुक्यातील बरंजा लोखंडे गावातील हा गारखेडा देवी ते भोक बरंजा लोखंडे जुना गावजोड रस्ता आहे. गेल्या दहा वर्षांपासून या रस्त्याची अवस्था अशीच आहे. मागील काही दिवसांपूर्वी या रस्त्याचं रुंदीकरण झालं होतं, परंतु त्यानंतर कुठेही याच्यात मजबूतीकरण करण्यात आलं नाही, त्यानंतर खडीकरण करण्यात आलं नाही, मुरुम टाकण्यात आलं नाही. या आमच्या शेवगावाडी म्हणून वस्ती आहे बरंजा लोखंडेतील, या वस्तीवरील हे व्हिडिओमध्ये आपण मुलं बघत असाल, या मुलांना रोज दोन किलोमीटर असा प्रवास शाळेत जाण्यासाठी करावा लागतो. खरं तर निंदनीय लाजिरवाणी गोष्ट आहे. लोकप्रतिनिधी असतील, शासकीय अधिकारी असतील, यांना जर या विद्यार्थ्यांच्या गावकऱ्यांच्या समस्या सोडता येत नसेल तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट दुसरी कुठलीच नाही. कारण मागे आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला, आता काही दिवसांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करणार आहोत. कोणत्या तोंडाने आपण या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा द्यायच्या? जे उद्याचं जे भविष्य आहे, जे विद्यार्थी उद्या घडणार आहे, त्यांना जर रोज असा जीवघेणे प्रवास करावा लागत असेल, त्यांच्या पायाला रोज जखमा होत आहे, तरी या प्रशासनाला पाझर फुटत नाही. आम्ही तहसीलदारांना, गटविकास अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, पालकमंत्र्यांना निवेदनही दिलं आहे की या रस्त्याचा मार्ग प्रश्न लावा, प्रश्न मार्गी लावा, परंतु त्यांना त्यांच्या संवेदना जागरूक दिसत नाही आहे. तहसीलदारांना भेटलो तर ते म्हणते बीडीओंना भेटा, बीडीओंना भेटलो तर ते म्हणतात तहसीलदारांना भेटा, आमच्या अंतर्गत विषय येत नाही. मग नेमकं आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? अमेरिकेच्या राष्ट्र राष्ट्राध्यक्षांकडे मागायचा की पाकिस्तानच्या पंतप्रधानांकडे मागायचा, असा प्रश्न आम्हाला पालक म्हणून पडतोय. तरी मान्य तहसीलदार साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांना हात जोडून विनंती आहे, आजचं आंदोलन हे फक्त लक्ष वेधण्यासाठी होतं. येणारं आंदोलन हे एकतर चिखल तिथं तुमच्या दालनात आणून टाकू किंवा तुम्हाला इथं रस्त्यात येऊन आमच्या समस्या जाणून घ्याव्या लागतील. सतरा सप्टेंबरपर्यंत हा रस्त्याचा प्रश्न जर तुम्ही मार्गी लावला नाही, मुरुम वगैरे जर सध्या तात्पुरती व्यवस्था केली नाही, तर येणारं आंदोलन आम्ही तीव्र करू, असा इशारा मी यावेळी देतो.